Audio Jungle. Audio Jungle.
P S D Premier League दोन हजार पंचवीस म्हणजेच पाथर्डी, साकुर आणि धानोशी या तीन ग्रामपंचायतमधील tennis cricket स्पर्धा I P एलच्या धर्तीवरती अ, सुरुवात झालेली ही स्पर्धा मागील चार सीझनमध्ये खूप अ, उत्साही, रोमांचक आणि यशस्वीपणे संपन्न झालेले आहे. तर अ, यंदाचे सीझन म्हणजेच पी एस डीचं पाचवं सीझन आहे आणि या सीझनमध्ये अ, खऱ्या अर्थानं गणपतीपूर्वीपासूनच खूप जय्यत तयारी सुरू झालेली आहे. आठ टीम या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करतायत, ज्यामध्ये तब्बल एकशे वीस खेळाडू सध्या तरी जॉईंट झालेले आहेत. ही अ, प्रक्रिया सुरू झाली तेव्हा आपण ऑनलाईन पद्धतीने फॉर्म अ, सुरू केलेले होते, ज्यामध्ये एकशे वीस खेळाडूंनी नावनोंदणी केलेली आहे आणि या खेळाडूंचा लिलाव म्हणजेच ऑक्शन प्रक्रिया ही येत्या एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आपण रामखिंड या ठिकाणी घेणार आहोत. मागील वर्षी एक नवीन अ, अ, प्रणाली आपण आणली होती की ज्या पद्धतीने जी लिलाव प्रक्रिया आहे ती लिलाव प्रक्रिया आपण ऑनलाईन च्या माध्यमातून देखील प्रेक्षकापर्यंत पोहोचवली होती. म्हणजेच यूट्यूबचं थेट प्रक्षेपण न अ, मागील वर्षीचा ऑक्शन हा आम्ही तुम्हाला दाखवला होता. या वर्षी देखील तशाच पद्धतीची संकल्पना आहे. अ, या वर्षी माझ्या चॅनलवरती तुम्हाला एकवीस सप्टेंबरला अ, जो ऑक्शन होईल तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या स्पर्धेचं खऱ्या अर्थानं वैशिष्ट्य आपण पाहिलं तर तीन ग्रामपंचायत जरी या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करत असल्या तरी देखील जव्हारच्या खालचा जर पट्टा आपण पाहिला तर या संपूर्ण पंचक्रोशीतील खेळाडूंसाठी, प्रेक्षकांसाठी एक मोठी स्पर्धा म्हणून ही नेहमीच उदयास आलेली आहे. कारण या भागामध्ये मोठ्या स्पर्धा होत नाही आहेत, परंतु ही प्रीमियर लीग स्पर्धा दिवाळीच्या हंगामात अशा पद्धतीने येते की ज्यामध्ये मग आमच्या पट गावातील जे बाहेर गेलेले अ, खेळाडू असतील कामानिमित्त ते देखील मोठ्या उत्साहाने या ठिकाणी येतात आणि मग दिवाळीचा सण म्हणा, भाऊबीजचा सण म्हणा, तो तर एन्जॉय करतातच, सेलिब्रेट करतातच, परंतु पी एस डी हे आता खऱ्या अर्थाने एक असं अ, वैशिष्ट्य बनलेलं आहे की पी एस डी आणि दिवाळी ही एकत्र आपण उत्साहाने साजरा करतो आहे असं आपण म्हणू शकतो. तर अ, येत्या अठरा ऑक्टोबरपासून ही स्पर्धा खऱ्या अर्थानं सुरू होईल. तर अठरा ते बावीस म्हणजे पाच दिवसांचा हा शेड्यूल बावीस ऑक्टोबरला भाऊबीजच्या म- निमित्ताने आपण फायनल ठेवलेला आहे आणि फायनल ही बावीस ऑक्टोबरला होईल. तत्पूर्वी ही स्पर्धा जर आपण पाहिली तर आठ संघमालक यावर्षी काही नवीन त्याच्यामध्ये ॲड झालेले संघमालक आहेत, काही अ, पहिल्या सीझनपासून, मग पहिल्या सीझनला जेव्हा सुरुवात झाली दोन हजार I think दोन हजार अठरा एकोणीसच्या दरम्यान ही स्पर्धा सुरू झाली होती. मधल्या काळामध्ये अ, कोरोनाच्या काळामध्ये थोडीशी ही स्पर्धा थांबली होती, परंतु त्यानंतर देखील ही स्पर्धा आतापर्यंत खूप स- अ, सुस्थितीमध्ये चालू ठेवण्यात आलेली आहे. आणि दिवसेंदिवस ही स्पर्धा आता खूप लोकप्रिय बनत चाललेली आहे. येत्या एकवीस ऑक्टोबरला सॉरी येत्या एकवीस सप्टेंबरला या स्पर्धेचा लिलाव तुम्ही पाहायला विसरू नका. माझ्याच kiran Khanzode official या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ठीक दहा वाजता त्या ठिकाणी जॉईंट व्हा आणि या स्पर्धेचा आनंद घ्या. मात्र ही स्पर्धा खेळण्याकरिता जे खेळाडू पार्टिसिपेट करतायत त्या सर्व खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा, संघमालकांना शुभेच्छा. एक गोष्ट सांगायची विसरून गेली होती की ऑक्शन प्रक्रिया ही अशा पद्धतीने असणार आहे की ज्या ऑक्शनमध्ये आपण टी शर्ट म्हणजे प्रत्येक संघाचा टी शर्ट लॉन्च करणार आहोत, ट्रॉफी लॉन्च करणार आहोत, चेंडू कुठल्या पद्धतीने असेल तो लॉन्च करणार आहोत, त्याचबरोबर स्पर्धेची नियमावली कुठल्या पद्धतीची असणार आहे, ह्या संपूर्ण क्रिकेट स्पर्धेचा जो शेड्यूल आहे तो आपण ऑक्शनच्या दिवशी त्या ठिकाणी फ्लॅश करणार आहोत, सर्वांना दाखवणार आहोत. म्हणून या ऑक्शन प्रक्रियेसाठी तुम्ही अवश्य पार्टिसिपेट व्हा. Thank you very much.